आता माझे आईवडील शेतकरी असल्यामुळे मला म्हणजे त्यांना ही गोष्ट कळणारच नाही हॅपी फादर्स डे वगैरे वगैरे. बट मी, माझा भाऊ, वहिनी आणि माझ्या भावाचा मुलगा.
ऑफकोर्स माझा बाबा ॲक्च्युली पुण्यातच असतो आणि त्याला ना खरंच इंडस्ट्रीविषयी फार काही माहिती नाही. नॉर्मली रिलेटिव्हजवाल्यांकडूनच येतात.
आ गई घर पे. मी विश्वास पाटील आणि तुम्ही मला बघत आहात Marathi Chitrasrushti या यूट्यूब चॅनलवर.
हाय, मी मनीषा आणि तुम्ही मला बघत आहात Marathi Chitrasrushti या यूट्यूब चॅनलवरती.
तुमचं दोघांचं सॉन्ग येत आहे Tula Pahun Mi, सो या सॉन्गबद्दल थोडक्यात काय सांगाल?
गाण्याबद्दल ॲक्च्युली सांगण्यासाठी प्रचंड गोष्टी आहेत. सांगायचं म्हटल्यानंतर मी अर्धा तास सहज बोलू शकतो, एवढ्या गोष्टी आहेत. पण मुळात सांगायचं म्हटल्यानंतर हे आतापर्यंत शूट केलेलं सर्वात सुंदर आणि प्लिझंट गाणं आहे माझं. माझी अगोदरची गाणी तुम्ही बघितलीच असतील, पण त्यामधलं हे जे गाणं आहे ते का वेगळं आहे, कारण हे माझं खूप छान रोमॅन्टिक सॉन्ग हे कोकणामध्ये शूट केलेलं आहे. कोकणामध्ये या अगोदर मी गाणं शूट केलेलं नाही आहे किंवा कुणी शूट केलेलं नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही की हे गाणंच एवढं प्लिझंट आहे की आम्ही 2 महिन्यापूर्वी हे गाणं शूट केलं आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला हे गाणं येणार हे आम्हाला नक्की माहिती होतं. त्याच्यामुळे सॉन्ग असेल, व्हिडिओ सॉन्ग असेल किंवा मग आमची जोडी असेल, सगळ्या गोष्टी खूप जुळून आलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये पावसाळा म्हटल्यानंतर सांगायचं कामच नाही. नक्की तुम्ही गाणं बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
येस, गाणं तर खरं तर खूप एक्सायटेड, मी खूप एक्सायटेड आहे. माझं पहिलं गाणं आहे, त्यामुळे मला जेव्हा लोक रील्स बनवतील किंवा काही कमेंट्स येतील तेव्हा माझं कान असं टवकारून बसली आहे मी की काय कमेंट्स येतात, काय रील्स येतात. गाणं जेव्हा आऊट झालं त्यानंतरला मला असं वाटतं की मी खूपदा माझे व्ह्यूज, माझे रील्स, काय ते कोण रील्स बनवत आहे या तो काही कमेंट्स येत आहेत, हे सगळं मी बघत बसलेले. So yes, of course enjoy करते गाणं खूप आणि तुम्हीही करा.
जसं तुम्ही आता मेन्शन केलं की कोकणात शूट झालं आहे, पावसाळा पण आता नुकताच चालू झाला आहे, तर एखादा शूटिंग दरम्यानचा तुमचा एखादा चांगला किस्सा,
शूटिंगचा एक्सपिरियन्स,
काही एक्सपिरियन्स?
शूटिंगचा ॲक्च्युली तो 3-4 दिवसांचा खूप छान एक्सपिरियन्स होता. चांगला पण होता आणि थोडा वाईट पण होता. वाईट म्हणजे वाईट नाही, पण तो एक्सपिरियन्स आला. जसं की तुम्हाला आपण बीचवर एवढं उन्हामध्ये कधी जात नाही, पण बीचवरती तुम्हाला भर उन्हामध्ये शूट करायचं म्हटल्यानंतर एवढे चटके लागलेले आम्हाला, आम्ही एवढं भाजलेलो त्याच्यामध्ये की मला ॲक्च्युली दुसऱ्याही गाण्याचं शूट होतं, ते गाण्याचं शूट मी लांबवलं कारण मी एवढा काळा झालेलो होतो, एवढा टॅन झालेलो होतो त्याच्यामध्ये. पण त्याचा रिझल्ट जो आलाय तो रिझल्ट प्रचंड बाप आलाय. अख्ख्या कोकणाच्या शूटमधलाच रिझल्ट खूप बाप आलाय.
Yes, of course, yes, of course. Skin loss झाली ॲक्च्युली, जवळजवळ 15 ते 20 दिवस गेलं स्किन रिपेअर व्हायला. बट मला असं वाटतं की त्या जेव्हा कुठेतरी आपण काहीतरी लॉस होतो त्याच्या मागचं जे फळ असतं ते एकदम बेस्ट असतं आणि एकदम गुड रिझल्ट असतो. आणि त्यामुळे भले स्किनला थोडा त्रास झाला, उन्हाचाही त्रास झाला, कारण आम्ही कोकणातलं ऊन एकदम कडक, त्या कोकणातल्या उन्हामध्ये आम्ही काम करत होतो. आणि मला असं वाटतं की येस, गाणं खूप सुंदर झालं आहे, एक बेस्ट लोकेशनवरती शूट झालेत सगळे सॉन्ग.
कोकणातल्या कोणत्या ठिकाणी शूट झालेलं आहे एक्झॅक्टली?
बीच?
ॲक्च्युली कोकणामध्ये एकाच ठिकाणी शूट झालेलं नाही आहे, ते 3-4 ठिकाणी शूट केलेलं आहे आम्ही. 3-4 नाही, भरपूर ठिकाणी शूट केलेलं आहे. ॲक्च्युली घरं जे आहेत ते गावच आम्ही 3 घेतलेले आहेत त्याच्यामध्ये, आणि ते जे बीचेस वगैरे जे आहेत ते बीचेस 4 घेतलेले आहेत. त्याच्यामुळे असं स्पेसिफिक एक लोकेशन नाही आहे, बट रत्नागिरीमधले सगळे बीच आणि रत्नागिरीमधले सगळे गाव आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिजिट जरी द्यायची असेल तिथे तरीही तुम्ही तिथे जाऊ शकता आणि लोकेशन तुम्हाला या गाण्याच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
ओके. सो जेव्हा तुमचं सॉन्गसाठी हे सिलेक्शन झालं तेव्हा त्याच्या आधी तुम्हाला कळलं होतं की हे कोकणामध्ये शूट वगैरे होणार आहे, तेव्हा तुमचं रिॲक्शन काय होती?
मुळात जेव्हा गाणं आलं, मी ॲक्च्युली मी जेव्हा गाणं ऐकलं तेव्हा गाणं ऐकूनच मी हो बोललेलो गाण्यासाठी, कारण गाणं मला खूप प्लीजंट वाटलेलं. आणि त्याच्यानंतर मग मनीषा मॅडम असतील किंवा <laughs> म्हणजे आमची बॉन्डिंग चांगली झाली आहे त्याच्यामुळे म्हणजे मनीषा असेल किंवा टीम असेल, सर्वांनी जाऊन त्या ठिकाणी रेकी केली आणि रेकी केल्यानंतर मग ठरलं की यार हे गाणं कोकणला शूट वगैरे होणार आहे रत्नागिरीमध्ये. त्याच्यामुळे माझा उत्साह तर शिगेला पोहोचला होता त्यावेळेस. त्याच्यामुळे आणि आम्ही प्रचंड एक्सायटेड होतो आणि ती एक्साइटमेंट तुम्हाला नक्की गाण्यामध्ये दिसली असेल. तुला काय वाटतं?
तू काय सांगशील कोकणाबद्दल?
मी ऑफकोर्स कोकणामध्ये माझं पहिलं गाणं शूट झालं आणि मी कोकणात मुळात पहिल्यांदा गेले होते because I am from Pune.
Okay okay
So कोकणामध्ये मी कधीच नव्हते गेले आणि मालवण आणि रत्नागिरी हे सगळं बघायला मी इतकी एक्सायटेड होते. मला असं वाटतं की एक केरलासारखा फील आला पाहिजे आणि खरंच तो आलाय.
okay
आणि तुम्ही बघताय गाण्यामध्ये लिटरली लोकेशन्स जेव्हा बघितले ना तेव्हा खरं तर असं वाटतं की हे रिअल आहे ना, हे रिअल आहे ना, असं माझं झालं होतं खरं तर. बट येस, लोकेशन्स खूप सुंदर आहेत. मी आधी पण बऱ्याचदा म्हणाले की लोकेशन्सच खूप छान होते गाण्याचे, त्यामुळे गाणं अतिशय सुंदर झालेलं आहे आणि त्याचबरोबर माझ्या हाईटचा हिरो भेटलाय मला.
okay
सो येस, गाणं आणखी वरच्या लेवलला गेलं.
okay.
माझ्या हाईटचा हिरो भेटलाय मला.
सो बेसिकली आता मी ऋषीसोबत मगाशी इंटरव्ह्यू करत होतो, त्यांनी सेम क्वेश्चन मी त्याला केलेलं की तुमचं सिलेक्शन कसं झालं म्हणून.
ओके, हां,
सो त्याला त्यांचं तुमचं जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा तेव्हा माहितीच नव्हतं की तू त्याच्या शेजारी राहतोयस म्हणून, आणि माहिती पडल्यानंतर त्याचं रिॲक्शन आणि वगैरे वेगळेच होतं. सो त्याच्याबद्दल तू काय करत होतो ऋषीचा, तेव्हा त्यांनी मेन्शन केलं की तुझं जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर त्याचा म्हणजे शूट आणि वगैरे होईपर्यंत त्याला माहितीच नव्हतं की तू त्याच्या शेजारी राहतोय, तू त्याचा.
ओके, हा, एक्झॅक्टली.
हां, पण त्यानंतर मग जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्याची पण रिॲक्शन वेगळी होती, त्याबद्दल तू काय सांगशील?
हा, मी ऋषी बीला ॲक्च्युली तेव्हा फक्त ऋषी बीच म्हणून ओळखायचो, आता ऋषी बी ऋषी झालाय. <laughs> म्हणजे मला जेन्युअनली माहिती नव्हतं की तो माझ्या घराच्या फक्त तोडला <laughs> माझ्या घराच्या फक्त 5 मिनिट अंतरावर राहतो.
ओके,
त्याच्यानंतर आमचं ह्या गाण्यामध्ये किंवा ह्या गाणं ॲक्च्युली आल्यानंतर आमची ओळख झाली आणि त्याच्यानंतर भेटीगाठी सुरू झाल्या आणि आता ऋषीबीचा ऋषी झालाय. ते तिकडे हसतोय बघा, आता दाखवू शकत नाही.
आता खूप चांगले मित्र झाले.
<laughs> बट येस, आता खूप छान मित्र झालाय आणि येस, आम्ही सोबत काम करणार आहोत, ते तुम्हाला कळेलच अजून समोर.
नाही, ऋषीने ते सांगितलंय की नेक्स्ट प्रोजेक्ट पण झालेत ऑलमोस्ट.
येस, म्हणजे ऑलमोस्ट म्हणजे आहे आता त्या ती ते मी तुम्हाला इथे ती एक्साइटमेंट इथे सांगू शकत नाही, कारण रिव्हील होऊन जाईल सिक्रेट सगळे.
हो, सो ऋषी बी बद्दल तुम्ही काय सांगाल?
Of course yes. Actually ऋषीबीला जेव्हा पहिल्यांदा भेटले तेव्हा ॲज अ म्युझिक डायरेक्टर, मी ॲज अ प्रोड्युसर जेव्हा त्याच्याकडे गेले तेव्हा त्यांनी ऑनेस्टली मला कधीही असं म्हणजे असं ट्रीट नाही केलं.
ओके.
मला असं वाटतं की सुरुवातीला थोडंसं झालं फॉर्मॅलिटीज की लाईक असं तसं मॅडम वगैरे असं तसं.
ओके. <laughs>
येस, लाईक फॉर्मॅलिटी झाल्या आमच्यामध्ये की like madam as a producers म्हणून फॉर्मॅलिटी झाल्या. बट नंतरला ऋषीने मला इतक्या गोष्टी शिकवल्या, इतक्या गोष्टी सांगितल्या. मला असं वाटतं की एक प्रोड्युसर्स जेव्हा आपण असतो आणि एक गाणं चॉईस करायला जातो तेव्हा एखाद्या म्युझिक डायरेक्टरच्या डोक्यात काही असतं की माझं गाणं सेल करायचं आहे मला. सो बट त्यांनी तसं खरंच नाही केलं, कारण त्यांनी खूप गोष्टी मला समजून सांगितल्या, खूप गोष्टी शिकले मी त्यांच्याकडून. आणि येस, त्यांच्याकडून वगैरे नाही, आता ते ऋषीच झाले ते आता.
जसं की कालच आता फादर्स डे पण झाला, सो एखादी फादर्स डे बद्दल तुमची आठवण काय सांगाल? सॉरी, फादर्स डे काल नुकताच झालेला आहे, सो फादर्स डे बद्दल तुमची एखादी आठवण?
मी आठवण सांगायची म्हटलं तर मी जेन्युअन सांगतो तुम्हाला. आता माझे आईवडील शेतकरी असल्यामुळे मला म्हणजे त्यांना ही गोष्ट कळणारच नाही हॅपी फादर्स डे वगैरे वगैरे. बट मी, माझा भाऊ, वहिनी आणि माझ्या भावाचा मुलगा आम्ही सोबत राहतो. तर त्यांनी एक पेंटिंग काढून काहीतरी त्याच्या वडिलांना गिफ्ट केली, म्हणजे माझ्या भावाला गिफ्ट केली. मला तेव्हा एवढा हेवा वाटला की यार आजकाल लोकांना म्हणजे आजकाल मुलांना किती गोष्टी माहिती झालेल्या आहेत फादर्स डेच्या वगैरे वगैरे. आणि म्हणजे आपल्या काळामध्ये तर असा काहीच विषय नव्हता. त्याच्यामुळे हे माझ्यासाठी तरी यार म्हणजे खूप मोठी गोष्ट होती की यार हे असंही असतं म्हणून. म्हणजे जेन्युअन रिव्ह्यू आहे माझा फादर्स डेवर हा. तुला काय वाटतं?
येस, ऑफकोर्स. माझा बाबा ॲक्च्युली पुण्यातच असतो आणि त्याला ना खरंच इंडस्ट्रीविषयी फार काही माहिती नाही आहे.
ओके.
बट मला असं वाटतं की मला असे एक्सपिरियन्स आले ना की मुंबईमध्ये राहून सुद्धा लोकांनी निगेटिव्ह बोललं आहे, पण गावात राहून सुद्धा बाबांनी नेहमी पॉझिटिव्ह बोललं आहे.
येस. येस.
त्याला नाही माहिती इंडस्ट्री काय आहे, कशी आहे, but he is always support me की लाईक Yes की तू कर, तू कर, तू लोकांचा विचार करू नकोस, तू लोकांचा विचार करू नकोस.
Okay. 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 Okay.
त्यामुळे मला असं वाटतं की तो आत्ता आला आहे पण इकडे मी त्याला खरंच खास बोलवलं इकडे, कारण मला असं वाटतं की त्यांनी कधीच नाही बघितली ही दुनिया, त्यांनी ती बघावी.
Yes.
आणि मला असं वाटतं की माझ्या जर्नीमध्ये मला खूप प्रॉब्लेम्स आले. रिलेटिव्स, नॉर्मली रिलेटिव्सवाल्यांकडूनच येतात.
आ गई घर पे.
सो मला असं वाटतं की त्याच्यासाठी एक प्राऊड मुमेंट आहे हे माझं गाणं येणं. आणि खरंच आई बाबांना मी इकडे इन्व्हाइट केलं आहे, सो तेही एन्जॉय करतात गाणं खूप.
Yes. पण जेव्हा बाबांना कळलं की बाबा की आपली मुलगी आता पडद्यावर दिसणार आहे, माझं Selection झाल्यानंतर, तेव्हा रिॲक्शन्स काय होत्या घरच्यांच्या?
Yes yes yes.
माझ्या पप्पाला ना कोणीतरी दुसऱ्यांनी सॉन्ग दाखवलं, त्यांना माहितीच नव्हतं माझं हे गाणं.
तुम्ही सांगितलंच नव्हतं.
नाही नाही, मी सांगितलं होतं, बट गाणं रिलीज झाल्यानंतर माझे सडनली कॉन्टॅक्ट नाही झाले. बट माझ्या एका कझिन भावाने त्यांना ते गाणं दाखवलं आणि त्यांनी त्यांना सांगितलं की ही तुमची मनीषा आहे करून.
ओके ओके ओके.
त्यामुळे बाबा माझा अगदी शॉक झाला. मग लगेच आमचे कॉन्टॅक्ट वगैरे झाले आणि येस, एन्जॉय केलं बाबांनी पण, प्राऊड फील केलं.
म्हणजे हे फादर्स डेचं गिफ्ट असू शकतं बाबांसाठी.
Of course yes, of course yes. हे गिफ्ट आहे त्यांच्यासाठी, म्हणून मी त्यांना बोलवलं इकडे की येस, त्यांनी पण बघावं हे सगळं.
ओके, खूप चांगली स्टोरी आहे. ऐकून खूप चांगलं वाटलं की फर्स्ट टाइम बाबांना फील the proud होत असेल. सो फायनली ऑडियन्सला काय सांगाल सॉन्गबद्दल आणि?
येस, ऑफकोर्स, ऑडियन्सला तर मी हेच सांगेल की माझं जरी पहिलं गाणं असेल तरी विशूचं हे I don't know 100वं पण गाणं असू शकतं मे बी. बट मला असं वाटतं की मी ॲज अ फर्स्ट सॉन्ग असल्यामुळे माझी एक्साइटमेंट वरच्या लेवलला आहे. So please, I request you की सगळ्यांनी जा. माझा ॲक्ट कसं झाला आहे, भले मी फर्स्ट टाईम अल्बम इंडस्ट्रीमध्ये केलं आहे, तर तरी पण मी ऑफकोर्स नर्वसच आहे. पण मला येस आवडेल तुमच्या कमेंट्स आणि तुमचे लाईक्स आणि स्वतःच्या गाण्यावरती रील्स बनवाल तेव्हा एक वेगळीच लेवलची एक्साइटमेंट आहे. सो एन्जॉय करा गाणं.
मुळात गाण्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर गाणं प्रचंड सुंदर झालं आहे. कोकणामध्ये शूट केलेलं हे गाणं ऋषीबी आणि सोनाच्या आवाजामधलं खूप सुदिंग असं गाणं आहे आणि पावसाळ्याच्या सुरुवातीलाच रिलीज झालं आहे म्हटल्यानंतर तुम्हाला हे बघायलाच हवं. चहा बिस्किट हातामध्ये घ्या आणि खिडकीमध्ये बसून मस्त हे गाणं ऐका. गाण्याचं नाव आहे Tula Pahun Mi आणि हे गाणं आउट झालं आहे KP film प्रोडक्शनला. नक्की जा, गाणं बघा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि खूप भरभरून प्रेम द्या. Thank you so much. धन्यवाद.
Okay, thank you.
Thank you.
Thank you.